नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी पण मजेत आहे. विषय कोणता असावा? विषय चार आण्यापासून सुरू करू आपण. आहे माझ्याकडे चार आणे, पुष्कळसे जमा करून ठेवलेले आहेत. हा, चार आणे कुठे आहेत? चार आणे हे बघा, सापडले चार आणे. उलटे दिसतात आहे ना? असो मित्रांनो, ह्या चार आण्यामध्ये ना अशी कुठली वस्तू मिळत नसेल ती ह्या चार आण्यामध्ये मला मिळायची. तुम्हालाही मिळाली असेल, तुमच्याकडे जर असेल, आता जर जपून ठेवलं असेल तर हे चार आण्याचे महत्त्व तुम्हाला आता मी सांगणार आहे काय या चार आण्यामध्ये. मित्रांनो, चार आणे ह्यामध्ये बॉबिन मिळायच्या पाच आणि दहा पैशाला दोन. हे बघा दहा पैसे, अस्तित्व संपलंय तरी पण दाखवतोय तुम्हाला. हे असे असायचे दहा पैसे. हा हा भेटले भेटले नाही, दुसरेही भेटले. हे बघा, हे दहा पैसे. ह्या दहा पैशामध्ये दोन बॉबिन यायच्या. फार मजा असायची त्यावेळेस. आई बाबांकडनं मिळायचे, आई बाबांकडनं चार आणे मिळायचे, दहा पैसे मिळायचे. सध्याकडं माझ्याकडं पाच पैसे नाही आहेत. हा, पण जुन्या काळातला एक पै आहे माझ्याकडे. हा एक पै, दहा पैसे आणि पाच पैशापर्यंत. पण मित्रांनो, ती वेगळीच मजा होती. दहा पैसे, पाच पैसे, त्याची मजा आता कोणी घेऊ शकत नाही. आता कसं आहे, ऑनलाईन इंटरनेटचा जमाना आहे, त्याच्यामुळं दहा पैसे आणि पाच पैशाची मजा नाही आहे आता. आता मजा फक्त सुरुवात होते दहा रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये.
जर दहा रुपये आणि पाचशे रुपयाची जर मजा घेणारे असतील तर त्यांनीही कमेंट्स करा. चार आणे आणि दहा पैशाची, पाच पैशाची ज्यांनी मजा घेतली असेल, बॉबिन, चॉकलेट, शाळेमध्ये जात असताना मम्मा, आई, <laughs> पहिले आई बोलायचे, आता मम्मा बोलतात, असो, पण ज्यांनी हे चारणे वापरले असतील त्यांनी लाईक करा, कमेंट्स करा. Bye bye.